नागपूर शहराच्या अंबाझरी परिसरातून एक धक्कादायक आणि खळबळजनक घटना समोर आली आहे. एका रेस्टॉरंट मालकाची अज्ञात हल्लेखोरांनी गोळ्या झाडून निर्घृण हत्या केल्याची घटना सोमवारी पहाटे घडली आहे.
मृत व्यक्तीचं नाव अविनाश राजू भुसारी, वय अठ्ठावीस असून तो सोशा रेस्टॉरंटचा मालक होता. ही घटना पहाटे एक वाजून वीस मिनिटांनी अंबाझरी परिसरातील निंबस कॅफेजवळ घडली. अविनाश भुसारी कॅफे मॅनेजर आदित्य सोबत बर्फाचा गोळा खात असताना चार अज्ञात हल्लेखोरांनी अचानक त्याच्यावर गोळीबार केला. एक पांढऱ्या रंगाची मोफेट आणि एक मोटरसायकलवरून आलेल्या चार जणांनी कसलाही वाद न करता थेट पिस्तुलातून गोळी झाडली आणि घटनास्थळावरून फरार झाले. गोळीबारानंतर अविनाश भुसारी यांना तात्काळ ओकाळ रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या प्रकरणी भुसारी यांच्या वडिलांनी अंबाझरी पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे. पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू असून हल्लेखोरांचा माग काढण्यासाठी फॉरेन्सिक तज्ज्ञांची मदतही घेण्यात येत आहे. ही घटना नागपूरसारख्या शहरात उशिरा रात्रीच्या सुरक्षेबाबत मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करते. या घटनेमुळे नागपूर शहरातील नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. हल्लेखोर अजूनही मोकाट असून पोलिसांची शोध मोहीम युद्ध पातळीवर सुरू आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
काल रात्री निंबस कॅफेच्या समोर अ, रात्री एक वीस ते दीड वाजताच्या सुमारास अ, घटना घडलेली आहे. त्याच्यात अविनाश राजू भुसारी, वय वर्ष अठ्ठावीस वर्ष, यांच्यावर अ, चार लोक दोन गाड्यावर आले, तर त्यांनी फायरिंग करून त्याच्यावर पळून गेलेले आहेत. तर त्यामध्ये अ, मयत याच्या डोक्याला, छातीला आणि गळ्याला वगैरे मार लागून त्याच्यात अ, कोकाट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करताना त्याचं निधन झालेलं आहे. अद्याप तो याच्या कारणाचा छडा लागलेला नाही, पण अ, जे मयत आहेत यांच्या चुलत भावा आणि हिरणवार गँग याच्यात काहीतरी वैमनस्य आहे जुनं. तर त्याच्यात अ, बंटी हिरणवार याच्या भावाचा एक अ, खापरखेडा इथे मर्डर झाला होता. तर अ, त्याच्यामुळे ती थोडीशी त्याला किनार वाटत आहे. नाही, मृतक आपला त्याचं रेस्टॉरंट आहे, अ, सोशा रेस्टॉरंट नावाचं. अ, त्याचा तसा काही संबंध नव्हता त्याच्यासोबत. आपल्याला सहा पुंगळ्या मिळालेल्या आहेत तिथे घटनास्थळावर. तर त्याचा तपास चालू आहे. आता D D D B team वगैरे आपली शोध घेण्याकामी अधिकारी आणि अ, दोन डी बी टीम आपण अ, हद्दीत रवाना केलेले आहेत, तर ते तपास करणं चालू आहे.